काल आपला काय दिवस होता माहित आहे? काल आपले एवढा आरडत होतं ना, आज असं तुम्ही असं करा. आपले कशासाठी आरडत होतं? हा, तुम्हाला परवानगी कोणा तिथे रस्मी करा? आम्हाला ग्रामपंचायतचा लेटर, सरपंचचा लेटर नाही तर कोणाचा तरी लेटर दाखवा. असं आहे का लेटर तुमच्याकडे?
लेटर नाही, पण ते आता
तर तुम्ही आदिवासीला भरकट वाक्य आहे, तुम्हाला कोणा अधिकार दिला असं?
आदिवासी तर आपल्या आता आता आदिवासी
तर आदिवासी आहे पण तुम्हाला माहित आहे का आपली चिरा होता गिरा होता ते बसू काय आपले कशासाठी बसू?
नाही ना, आपल्या आदिवासी कसं हे करेल आता ते चला.
तर आदिवासी तर तुम्ही मग ही ही घेणं काय घेणं आमच्या माणसाला केलं तुम्ही भरकटवा. तुमचा शिक्षण गोळा काय आहे? मेन मला बरं दाखवा कोण आहे तो.
काही नाही.
काल एवढं आदिवासी अख्खा लोक करून संस्कृती टिकवण्यासाठी तुम्ही करा ना. आज तुम्ही आता काल आपला आदिवासीचा जागतिक आदिवासी दिन होता ना, आज तुम्ही ना आता असं करा. तुम्हाला परवानगी कोणा दिली? ग्रामपंचायतच्या मला लेटर दाखवा. आम्हाला तरी समजा काय वाढ वडला पाहिजे हा आपले आता हा अति येता बाकीचे नाही माझा एकदा एकदा प्रवचन आहे का अति येता बाकीचे ना कोणी जायचं नाही सांगणार आहे ना तर तुमचं मी वाट लावून टाकेन. अथे या पहिले ऐका माझ्या प्रवचनाचा ऐका पहिला. तुम्ही दर रविवारी तुम्ही प्रवचन ऐका ना, आज माझ्या पण प्रवचनच ऐका. तुम्ही काय शिकवा आमच्या माणसाला आदिवासी? तुम्ही काय शिकवा? हर्षाला लाईव्ह ठेव. आदिवासी आमच्या माणसाला काय शिकवा तुम्ही? तुम्ही त्याच्यासाठी करा
आपलं तर काय म्हणजे नशाबंदीसाठी काय म्हणजे कुठं म्हणजे सुख शांती मिळायसाठी तेचसाठी आपलं ते करू, दुसरं काय काय दवाखान्यात जाऊ ना.
हा? तर तुम्ही दवाखान्यात नाही जा तर मग तुम्ही काय काय मला जर दर रविवारी करा. काल एवढा आपला आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होता, आदिवासीचा जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आपले काल आरड आरड आखायचं ना ना तुम्ही हा जे अख्खा माणूस घेऊन आता तुम्ही ना हे पाणीत बुडवा. हे कोडेक माणसाला तुम्ही पाणीत बुडवला मला सांगा. आता लाईव्ह ठेव वर्षाला. काल जागतिक आदिवासी दिवस होता, अख्खा पालघर जिल्हा एक रॅली एक रॅली करत होती आणि संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करत होता ना. आज आपले माणसं आहे ही घेऊन ना आता पाणी बुडव त्याला साईडला ठेव. तुमच्याकडे त्याच्या घरपट्टी फाडत हा का ते पण दाखवा, अख्खा मला प्रूफ लागेल. तर तुम्ही चर्च बांधलेला आहे त्याचा ना. हे जे दर रविवारी येतं ना पाणी बुडवत हवंस तर त्याच्या पण मला परमिशन पाहिजे.
नाही, दर रविवार नाही, खाली आजच म्हणजे नाही तर आता
तर हे नाही झाला पाहिजे. तुम्हाला मी सांगा तुमचा शिक्षण बरोबर कोडक जर हा कोडक शिकेल हा त्याच्या मला अख्खा डाटा पाहिजे.
याच्या पुढे आता नाही आम्ही करू ना ते आता म्हणजे झाला झाला.
तर तुम्हाला समजा काय आपली जल जंगल जमीन हीच आपला देव आहे, यो कच्चा देव नाही. धरती नाही कंसरी ना गावतरी चारूच देव हा आपलं, त्याला टिकून ठेवायचं. तुम्हाला माहित आहे तोरण केल्यावर विरा केला होईल आपली अथाशी सपाटून तसं लावत इंग्रज सरकार त्याच्यासाठी वाढ वडला आहे ते बसून ठेवेल काय अथाशी आम्हाला नाही हाकलून द्यायचं.
त्याच्यासाठी ते चिर बसवू, आपली तोरणा बांधू, वीर बांधू, गावदेव बांधू. का तुम्ही गावदेवाला म्हणा नाही काय?
मानू ना किंवा नाही अखेला तर आपले फाळा काय तर अखेलाच देऊ ना, असं काय नाही.
अखिल द्यायचा पण ही असं तुम्हाला मी सांग, ही नाही करायचं.
अख्खा प- सांगा सांगा आपले सगळे सांग.
आताची नवीन पिढी आहे तर त्याला पण तुम्ही तेच शिकवा ना.
ही नवीन पिढीला असं जर तुम्ही कराल,
गाव म्हणजे गावा गाव देवाला देऊ आम्ही आळा अख्खेलाच देऊ आपले, असं नाही काही म्हणजे नवीन हे करू.
गाव देवाला देव, पण तुम्ही आमची संस्कृती अ, साईडला करा ना, त्याची नाश करून टाका ना.
संस्कृती आपले थोडं आपले आदिवासी आहात आपले तर आपले संस्कृती ना
आपले आदिवासी आहे ना, मग तुम्ही ये- येसू देवाला काय मानत मग? हं?
म्हणजे मानत कसं सांगू काय म्हणजे एवढाच आहे खाली आपले ना सुखरूपासाठी आपले वे व्यसन सुटला पाहिजे.
सुख रूपासाठी गेला हवा, पण हे असा बांधून नाही ठेवायचा.
आपले बांधत नाही कोणाला,
बांधत नाही तर तुम्ही होतो ह्यो काय कमाला चर्च बांधलाय, त्याचे तुम्ही ब- पावती फाडत आहात काय?
आपले खाली म्हणजे कोणाला म्हणजे कोणी बिमार ए, सुख म्हणजे कुठे आहे थोडा दुसरा काय आपलं दुसरं काय
जो बोलाय जाल त्यालाच दाबून टाकत ते काय.
मी सांगत आहे असं हे करू नका तुम्ही.
करायला
आती जण हे माझं ऐकून जा. जे काय आहे आपली वाढ वडला पाहिजे होते, हे चिरत आपले एक बसवेल काय, चिर काय बसवेल, ही तोरणा काय बांधेल, आपल्याला लोक आहे इंग्रज लोक आहे इकडे तिकडे हाकलून लावेल, तर ती आपली म्हणजे आपली ही आहे संस्कृती आहे. तर मग आपली सांगत का आपलं तशी नाही आम्हाला उठवायचं, असा करून ते आपले टिकवून ठेवू. काल त्याच्यासाठी एवढा मोठा प्रोग्राम केला, अख्खा तलासरी केला, पालघर केला, डहाणू विक्रमगड अख्खा पूर्ण महाराष्ट्रात केला ना. आज तुम्ही कालचा प्रोग्राम झाला ना, आज ती ना तुम्ही पाणीत बुडवा, आदिवासी लोकांना भरकटून टाका, त्याच्या अध्ययनाचा फायदा घ्या. तुमच्या बर्दर कोणाक शिकेला त्याच्या लाईव्ह व्हिडिओ कर बर्दर कोण आहे? तू आहेस? कोण आहे तो?
नाही, तो मघार आहे, मघार आहे.
तो क्या नाही येत है?
तो आंघोळी करत.
तर आंघोळ करतो.
चल चल चला आता निघा.